नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण इथं केळशीच्या राम मंदिराजवळ आहे आणि तिथून गावातून सरळ आपण पुढे यायचं. राम मंदिरापासून स्ट्रेट पुढे, कुठेही इकडे तिकडे वळायचं नाही, स्ट्रेट पुढे यायचं. आणि पुढे आले की इकडे हे सुरभी वगैरे यांचे रेस्ट हाऊसचे बोर्ड लागतील. ते कुठेही राईट लेफ्ट काही करायचं नाही, सरळ हाय असं त्या रोडने पुढे यायचं. तर अशा पद्धतीने आपण आता केळशी बीचवर निघालो आहे मित्रांनो. तर आजचा आपला व्लॉग असणार आहे केळशी बीच आणि साईडवरच्या कामाचा. तर आज आपण पहिल्यांदा सकाळी सा केळशी बीचवर जाणार आहे, कारण संध्याकाळी शक्यतो जमलं तर मला रिटर्न कोल्हापूरला जायचं आहे. त्यामुळे म्हटलं सकाळीच दाखवा. आणि दुपारी तर बीचवर येण्यासारखं काही नसतं, ऊन जास्त असतं आहे त्यामुळं. तर तसं आपण रोडने ह्या सरळ आहे यायचं. आता आपण यायला लागलो आहे तसंच, आणि कुठेही लेफ्ट राईट काही करायचं नाही, हाय असं सरळ पुढे यायचं बघा मित्रांनो. आणि हे बघा इकडे मित्रांनो, शेती केली आहे लोकांनी. ह्याला आमच्या इकडं वरणं म्हणतात. तुम्हाला आमच्या गावाकडं शेतातलं दाखवलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि इकडची लोकं ह्याला कडवे वाल असं म्हणतात. मी त्या व्हिडिओमध्ये पण नाव घेतलं होतं कडवे वाल असं. ते इकडं ह्या र रत्नागिरी जिल्ह्यामध्ये वगैरे त्याला कडवे वाल असं म्हणतात बघा. आणि मित्रांनो कनी ते जे समोर दिसतंय ते बीचच आहे स्टेट. ह्यो रोड बीचकडंच जातोय, दुसरीकडं कुठंच जात नाही. इकडं तिकडं घरं आहेत ते सगळे सोडून आपल्याला सरळ पुढं जायचं आहे. ह्यो आता पेविंग ब्लॉकचा रस्ता चालू झाला बघा मित्रांनो. तर अशा पद्धतीनं इकडं बीचच्या बाजूलाच नारळाची झाडं, सुपारीची झाडं अशी आहेत. ते सगळीकडेच असतात. जिथं जाईल तिथं त्या बीचच्या बाजूला समुद्रकिनारी नारळाची आणि सुपारीची झाडं असतातच असतात. तर असं आपण आता गावाचा एरिया सोडून, नारळाची बागा वगैरे सोडून आता पुढं आलो आहे. आता इकडे ही समुद्राची वाळू वगैरे चालू झाली. तसंच इकडे बाजूलाच त्यांनी आपलं छोटंसं असं गार्डन केलं आहे. संध्याकाळच्या टायमाला मुलासनी वगैरे खेळायला, जास्त नाही मोठं, तेवढंच घसरगुंड्या दोन चार टाईपचे खेळणे आहेत, घसरगुंड्या, झोपाळे वगैरे असे. तर असा ह्यो छोटासा असा ब्रिज आहे, बीच आहे मित्रांनो. तर असंच इथे एक छोटं असं टपरी पण आहे, जिथं आपलं भेळपुरी, पाणीपुरी आणि वडापाव वगैरे असं थो भेटतं संध्याकाळच्या टायमिंगला. असा हा छोटासा ब्रि बीच आहे. जास्त मोठा बीच नाही, ह्यो छोटा आहे पण चांगला आहे, सेफ आहे. ह्याला सेफ ह्यासाठी म्हणायचं की ह्या बीचवर अजूनही एकही दुर्घटना झालेली नाही मित्रांनो. एकही एकही व्यक्ती दगावला गेलेला नाही किंवा काही इथं अडचण आलेली नाही. असा ह्याच्यासाठी हा बीच खूप फेमस आहे, सेफ आहे पूर्ण. फक्त कसं आहे मित्रांनो, थोडंसं खेड्यात आणि आउटसाईडला असल्यामुळे ह्या बीचची प्रसिद्धी तेवढी म्हणावी तशी झालेली नाही मित्रांनो.
तरी पण हर्णेला येणारी लोक केळशी बीचला येतातच. इथं रेस्ट हाऊस वगैरे पण आहेत, बंगलो वगैरे पण आहेत. तर असं आपण बीचला आलो. सकाळचं आल्यामुळे एवढी काय मजा आली नाही, फक्त तुम्हाला दाखवायचं म्हणून आलतो. तर तसं आता बीच बघून आता साईडवर आलो आहे बघा. इकडं काल सोलिंग झालं होतं, त्याच्यावर आता इथं पी सी सीचं काम चालू आहे बघा. इथं आता ह्या मिक्सरने, इलेक्ट्रिक मिक्सर आहे हा, तर ह्या मिक्सरने आपण कॉन्क्रीट करतो आहे. बघू शकताय कशा पद्धतीने आपण कॉन्क्रीट टक करतो. म्हणजे खूप भारी मिक्सर आहे हा. म्हणजे काय जास्त काय याला कष्ट घ्यावे लागत नाहीत. फक्त एकदा उचललं की डायरेक्ट कॉन्क्रीट फक्त पडतं. फक्त खाली आपण कॉन्क्रीट जिथं टाकणार आहे त्याच्या खाली तेवढं पत्रा किंवा प्लायवूड वगैरे असे ठेवायचे आणि अशा पद्धतीचं हे मिक्सर उचललं की एकदम हे होतं आहे. म्हणजे ला लाईट वेट आहे, जास्त जड नाही आणि चांगलं आहे. म्हणजे कामा छोट्या मोठ्या कामासाठी बरं आहे. तर अशा पद्धतीनं आपलं हे पी सी सीचं काम चालू आहे बघा मित्रांनो. तर आता पी सी सी झाली, आता स्टील रेन्फोर्समेंट बांधून फुटिंग वगैरे करायचं आणि आपण आता गाडीत बसून निघालो आहे कोल्हापूरच्या दिशेने. तर चला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.